नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहे साडेआठ आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत तेथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज एक नंबरचं शेड फुल आहे, दोन नंबरचं शेड फुल आहे आणि ग्राउंडवरती पण तीन साडेतीन लाईनी लागलेले आहे. म्हणजे जवळपास ग्राउंडवरती दीडशेपर्यंतची आवक आहे व इथं चारशे साडे साडेचारशे ते पाचशेपर्यंत, म्हणजे जवळपास सहाशे साडेसहाशेची आवक आज झालेली सकाळच्या लिलावाला. थोड्याच वेळात मित्रांनो बाजारभाव जाणून घेऊ. आजचे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मित्रांनो, आजचे प्रतवारीनुसार बाजारभाव जाणून घेऊ. नमस्कार मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा बाजारभाव आहे हा. सुरुवातीला आपण ट्रॅक्टरमधील कांद्यांचा बाजारभाव बघू, त्यानंतर पिकअपमधील कांद्यांचा बाजारभाव बघू. टाकलेला आहे तो बाजारभाव टाकलेला आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांद्यांचा बाजारभाव जाणून घेऊ थोड्याच वेळात. पहिलाच न घे, काय भाव गेला भावा? का हो? किती गेलाय? आठशे साठ. बरं, आठशे साठ रिजेक्शन आहे. काय भाव गेले का? काही मीडियम साईज आहे. किती गेले? तेराशे अकरा, तेराशे एक्कावन्न. बरं, तेराशे एक्कावन्न, one thousand three hundred fifty one rupees. पावती बघू शकता, तेराशे एक्कावन्न. पिक्सीचा माल आहे. बाराशे बावन्न, मीडियम साईज आहे. One thousand two hundred fifty two rupees. Dry माल आहे, बाराशे बावन्न रुपये. पावती बघू शकता, बाराशे बावन्न. काय भाव गेले हे? किती गेले? तेराशे एक्कावन्न, one thousand three hundred fifty one rupees. कुठला माल आहे काका? दहेगाव. बरं, तेराशे एक्कावन्न. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे एकदम. काय भाव गेले दादा हे? चौदाशे पंचेचाळीस. कुठला माल हो? देवपूर. चौदाशे पंचेचाळीस, one thousand four hundred forty five rupees. Super quality. कुठला आहे माल? देवपूर. बियाणं कोणतं होतं? Red five. Red five बियाण्याचा कांदा आहे. चौदाशे पंचवीस रुपये रेट, पंचेचाळीस, सॉरी, चौदाशे पंचेचाळीस रुपये रेट भेटलेला आहे. काय भाव गेले बाबा हे? अकराशे त्रेपन्न. कुठला माल आहे हो? वरखेडा. अकराशे त्रेपन्न. काय भाव गेले? किती?
अठरा पंचवीस.
अठराशे पंचवीस. कुठला माल आपला? कळवण. बरं, अठराशे पंचवीस रुपये गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं हो हे? समृद्धी. बरं, समृद्धी बियाण्याचा कांदा आहे. अठराशे पंचवीस रेट भेटलेला आहे. हिंगळवाडी, कळवण. काय भाव गेले हो हे? चौदाशे साठ. कुठला माल आहे? वरखेडा. चौदाशे साठ रुपये. सुपर क्वालिटी, चौदाशे साठ. काय भाव गेले काका हे? किती गेले? तेराशे नव्वद, one thousand three hundred ninety rupees. कुठला माल आहे हो? कुठला आहे माल? चिंचखेड. बियाणं माहिती का?
बरं, तेराशे नव्वद, तेराशे नव्वद गेलेला आहे. बघू पुढं किती गेले काका हे? मीडियम साईज आहे काही. काय भाव गेले?
चौदा अकरा.
चौदा अकरा. कुठला माल? विहेड. चौदाशे अकरा, one thousand four hundred eleven rupees. Super quality. काही मीडियम साईज पण आहे. चौदाशे अकरा रेट भेटलेला आहे. बघू पुढं किती गेले हो?
सहाशे.
सहाशे. बर, काय भाव गेले दादा हे? किती गेले?
तेराशे बावीस.
तेराशे बावीस. ओके, तेराशे बावीस रुपये. बघू पुढं गोल्टी आहे. किती गेली दादा गोल्टी? किती? आठशे बावन्न. बर, सुपर गोल्टी आठशे बावन्न रुपये. ट्राय माल आहे. किती गेले हो? चौदाशे एकसष्ट, one thousand four hundred sixty one rupees. Super क्वालिटीचा माल आहे. साईज बघू शकता, पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. चौदाशे एकसष्ट रेट भेटलेला आहे. किती गेले? किती गेले? तेराशे नव्याण्णव, one thousand three hundred ninety nine rupees. तेराशे नव्याण्णव. कुठला आहे माल?
दोन्ही गव्हाणवाडी.
दोन गाववाडी. कोणतं बियाणं? कोण? येलोरा. बर, काय भाव गेले काका हे? सोळाशे पंचेचाळीस. कुठला माल आपला? जोपूळ, देवपूर. सोळाशे पंचेचाळीस. बियाणं कोणतं होतं? रेड फाईव्ह बियाण्याचा कांदा आहे. सोळाशे पंचेचाळीस रुपये. सुपर क्वालिटी एकदम. कलर साईज बघू शकता. हो गेले गोल्टी किती गेली? किती?
नऊशे बावीस.
नऊशे बावीस. बर, नऊशे बावीस रुपये गेले काका.
सोळा ऐंशी.
सोळाशे ऐंशी. कुठला माल आहे आपला?
बहादुरी.
बहादुरी. कोणतं बियाणं?
घरगुती.
घरगुती. बर, सोळाशे ऐंशी रुपये. सुपर क्वालिटी आहे. One thousand six hundred eighty rupees. किती माल आहे घरी?
पाच
पाच सहा ट्रॅक्टर. बर, सोळाशे ऐंशी. किती गेले हो? आठशे चौदा. बर, काय भाव गेले? किती गेले?
पंधराशे चौदा रुपये.
पंधराशे चौदा. कुठला माल आपला?
वडळी नजीक.
वाडळी नजीक. पंधराशे चौदा. सुपर क्वालिटी, सुपर कलर आहे. पंधराशे चौदा. पावती बघू शकता. One thousand five hundred fourteen rupees. बियाणं कोणतं होतं?
काश्यांचं.
प्रश्न घरगुती का?
घरगुती.
घरगुती तयार केलेलं. ओके. किती गेले? किती गेले? पंधराशे. कुठला माल हो? कुठला आहे माल? पिंपळगाव. पंधराशे रुपये. काय भाव गेले दादा हे? चौदाशे साठ, one thousand four hundred sixty rupees. कुठला माल?
चिंचखेड.
चिंचखेड. बर, चौदाशे साठ.
चौदाशे.
ओके.
कोणती I D तुमची?
Sheti Katta.
Sheti Katta.
हो. गोल्टी किती गेले हो?
सातशे.
सातशे. हो गेला कांदा किती?
सतराशे शहात्तर.
सतराशे शहात्तर. कुठला माल आहे आपला?
मांगे तुंगीचा.
मांगी तुंगी. कोणतं बियाणं होतं?
प्रशांत.
प्रशांत बियाण्यात कांदा आहे. सतराशे शहात्तर. सुपर क्वालिटी. सतराशे शहात्तर. साईज बघू शकता, साठ पासष्ट एम एम साईज आहे. कलर चांगला आहे. सतराशे शहात्तर रुपये. किती गेले काका हे?
सोळाशे पाच.
सोळाशे पाच रुपये. One thousand six hundred five rupees. Super quality माल आहे. सोळाशे पाच. बियाणं कोणतं होतं हे?
बेलत.
बेला बियाण्याचा कांदा आहे. सोळाशे पाच. माल बघू शकता. काय भाव गेला हा?
चौदाशे पंचवीस.
चौदाशे पंचवीस, one thousand four hundred twenty five rupees. Super quality. कुठला माल आहे काका?
काथरगाव, काथरगाव सर.
कातरगाव. कोणतं बियाणं होतं यो?
येल्लो रस आहे.
येलोरा. बरं, येलोराचा येलोरा बियाण्याचा कांदा आहे. चौदाशे पंचवीस. बघू पुढं. ओके,
तेराशे एकाहत्तर.
तेराशे एकाहत्तर. कुठला माल आपला?
कडक माळे.
खडक माळेगाव. तेराशे एकाहत्तर, one thousand three hundred seventy one rupees per quintal. तेराशे एकाहत्तर रुपये. बघू पुढं. काय भाव गेली दादा गोल्टी?
सातशे तीन.
सातशे तीन रुपये. सुपर क्वालिटी गोल्टी सातशे तीन रुपये गेलेली. सातशे तीन. कुठला आहे माल?
नांदूर.
नांदूर. ओके, सातशे तीन. काय भाव गेले हो कांदे? चौदाशे पंचवीस, one thousand four hundred twenty five rupees. कुठला माल आहे? चितेगाव. ओके, चौदाशे पंचवीस रुपये. काय भाव गेले हो? पंधराशे पंचवीस, one thousand five hundred twenty five rupees. Super क्वालिटीचा माल आहे. कुठला आहे माल दादा? चांदवड. कोणतं बियाणं? घरचं. ओके, पंधराशे पंचवीस, पंधराशे पंचवीस रुपये. सुपर क्वालिटीचा माल आहे. पंचावन्न साठ एम एम ची साईज आहे. कोणतं बियाणं होतं हे? घरगुती ना? ओके. काय भाव गेले आपले?
साडे पंधरा रुपये.
साडे पंधरा. कुठला माल आहे?
टाकांबे.
टाकंबे. कोणतं बियाणं?
प्रशांत.
प्रशांत बियाण्याचा कांदा आहे. साडे पंधराशे रुपये गेलेला आहे. One thousand five hundred fifty rupees.
साडे चौदा.
साडे चौदाशे, one thousand four hundred fifty rupees. कुठला आहे माल दादा?
नांदुर्डी.
नांदोर्डी. ओके, साडे चौदाशे रुपये. हा तुमचा आहे का? किती गेला? तेराशे नव्वद. मीडियम साईज आहे. तेराशे नव्वद गेले आहे. पन्नास पंचावन्न एम एम, पंचेचाळीस पन्नास एम एम आहे काही. तेराशे नव्वद. कुठला माल आपला?
चितेगाव.
चितेगाव. बियाणं कोणतं होतं?
प्रशांत.
प्रशांत. बर, काय माल आहे? काय हो गेले हो?
तेराशे नव्वद.
तेराशे नव्वद. कुठला माल आपला?
हरणबारी.
हरणबारी. कोणतं बियाणं होतं हे? घरगुती. तेराशे नव्वद रुपये. बघू पुढं.
राम राम माऊली.
किती गेले दादा हे कांदे?
चौदा नव्वद.
चौदा नव्वद. कुठला माल हो? बहादुरी. चौदाशे नव्वद.
असं काहीतरी बोला ना, नाही का?
किती गेले हो? तेराशे नव्वद. One thousand three hundred ninety rupees. Medium size आहे. पंचेचाळीस पन्नास. कुठला आहे माल?
करंजाई.
करंजाळी. काय भाव गेले हो हे?
चौदाशे.
चौदाशे. कुठला माल आपला? मालेगाव. चौदाशे रुपये.
काय भाव गेले दादा हे? मीडियम साईज आहे. चौदाशे. बरं, चौदाशे रुपये गेलेले. ट्राय माल एकदम. चौदाशे, सुपर क्वालिटीचा आहे. किपिंग क्वालिटी चांगली. चौदाशे रुपये रेट भेटलेला आहे. कुठला आहे माल आपला? कोटमगाव. ओके. किती गेली गोल्टी?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये.
आमचा पोट आहे
मग कुठला आहे माल?
रवळस.
रवळस. ओके. गेलो बाराशे नव्वद. बर, बाराशे नव्वद गेलेले. बघू पुढं किती गेले दादा हे? सोळाशे. सुपर क्वालिटी माल आहे, सोळाशे रुपये. कुठला माल आहे आपला? हा आबो ना. कोणतं बियाणं? बरं, जाऊ दे, बियाणं नाही माहिती. सोळाशे गेलेले. गेलो चौदाशे. चौदाशे रुपये. सुपर क्वालिटीचा माल आहे, चौदाशे गेलेला आहे. कुठला आहे माल? कोळीपाडा. चौदाशे. काय भाव गेले भाऊ?
चौदाशे रुपये.
चौदाशे. कुठला माल आपला? मसरूळ परसूल. ओके, चौदाशे रुपये. बियाणं कोणतं होतं? येलोरा. येलोरा बियाणाच कांदा आहे. चौदाशे रुपये रेट भेटलेला आहे. सुपर क्वालिटी, ड्राय एकदम. सुपर क्वालिटी कांदा आहे, ड्राय एकदम. किती गेले हो? सव्वा चौदा. चौदाशे पंचवीस रुपये गेलेला आहे. कुठला आहे माल आपला? वडाळी भोई. बियाणं कोणतं होतं? येलोरा बियाण्याचा कांदा आहे. चौदाशे पंचवीस रुपये गेलेला आहे. साईज बघू शकता, साईज चांगली आहे. पंचावन्न साठ एम एम साईज आहे. सव्वा चौदा. काय भाव गेले भाऊ हे?
चौदा एक्कावन्न.
चौदाशे एक्कावन्न. कुठला माल हो? नांदूर मधमेश्वर. चौदाशे एक्कावन्न. पावती बघू शकता. One thousand four hundred fifty one rupees. बियाणं कोणतं होतं हो? बेला बियाण्याचा कांदा आहे. Super quality. किती माल आहे घरी अजून? सात आठ ट्रॅक्टर का? बर, चौदाशे एक्कावन्न. Sheti Katta गेले होय? बारा पंचवीस. ओके, बाराशे पंचवीस. बुरकट माल आहे. कुठला आहे माल आपला? पिंपळणार आहे. बर, बाराशे पंचवीस रुपये. काय भाव गेले होय? चौदाशे. बर, चौदाशे. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे एकदम. काय भाव गेले काका हे? चौदाशे पंचवीस. कुठला माल आपला? ओझर. चौदाशे पंचवीस. बियाणं माहिती का? पंचगंगा. पंचगंगा बियाण्याचा कांदा आहे. चौदाशे पंचवीस रुपये रेट भेटलेला आहे. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे एकदम. साईज बघू शकता. साईज पंचावन्न साठ एम एम मध्ये साईज आहे. पुढं काय भाव गेले भाऊ? तेराशे नव्वद. बर, ओके. किती गेले होई? पंधराशे तीस. कुठला माल आपला? करंजखेड. बर, पंधराशे तीस गेलेले. बियाणं माहिती आहे का? बघू पुढं काय भाव गेले आपले?
बाराशे तीस.
बाराशे तीस. पावती बघू शकता, बाराशे तीस गेलेले. मीडियम साईज आहे माल. किती गेले हो?
तेराशे नव्याण्णव.
तेराशे नव्याण्णव. बरं, मीडियम साईज आहे, तेराशे नव्याण्णव. कुठला माल आहे काका?
सराट.
सरा. कोणता तालुका?
सुरगाणा.
सुरगाणा. ओके, तेराशे नव्याण्णव. सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे एकदम. साईज बघू शकता, पंचावन्न साठ, काही पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. किती गेले?
चौदाशे.
चौदाशे. कुठला माल आपला?
माळसा.
माळ साकोरे. कोणतं बियाणं होतं हे?
हे घरगुती.
घरगुती का? किती माल आहे हो घरी?
घरी
भरपूर आहे अजून. बरं, सतरा अठरा गाड्या आहे. चौदाशे रुपये रेट भेटलेला आहे. सुपर क्वालिटीचा माल आहे. चौदाशे, चौदा एक्कावन्न आहे. पावती बघू शकता, चौदाशे एक्कावन्न, सॉरी, चौदाशे एक्कावन्न गेलेला आहे. सुपर क्वालिटी माल आहे, सुपर क्वालिटी एकदम. साईज, कलर बघू शकता, पंचावन्न साठ एम एम साईज आहे. काय भाव गेले हो? पंधराशे. कुठला माल आहे आपला? वन. बरं, पंधराशे रुपये गेलेला आहे. सुपर क्वालिटी. बियाणं कोणतं होतं हे? बरं, पंधराशे रुपये. किती गेले? चौदाशे साठ, one thousand four hundred sixty rupees. कुठला माल आहे आपला? दात्या ना. बर, चौदाशे साठ रुपये. सुपर क्वालिटी, मीडियम साईज आहे काही. किती गेले दादा हे? चौदाशे पंचवीस. बरं, चौदाशे पंचवीस रुपये गेलेले.